श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आज काय संदेश आहे. बाळा, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. आम्ही नेहमी तुला पाहत असतो. आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही खूप साध्या मनाचे आहात. तुमच्या मनात कोणताही छळकपट नाही. खूप निर्मळ साफ असे तुमचे मन आहे. तुम्ही लगेचच समोरच्या व्यक्तींवर विश्वास ठेवता. सर्व लोक तुमच्यासारखेच साधे साफ मनाचे आहेत असे नेहमी तुम्हाला वाटत असते, पण तसे नसते आणि याचे दुष्परिणाम स्वरूप तुम्हाला नेहमी विश्वासघात, फसवणूक तुमच्या वाट्याला येत असते. बाळा, या कलयुगात इतकेही साधे भोळे राहणे चांगले नाही. थोडे हुशारीने सुद्धा वागणे गरजेचे असते. असेच कोणालाही तुमचा फायदा उठवू देऊ नका. तुम्ही लाचार नाही, तुम्ही हतबलही नाही. वेळप्रसंगी स्वतःच्या आत्मसन्मानाचे रक्षण देखील करता आले पाहिजे. तुमच्या या साध्या भोळ्या स्वभावाला तुमची कमजोरी बनू देऊ नका. कोणालाही तुमचा फायदा उठवू देऊ नका. तुमच्या आयुष्याची दोरी, तुमच्या सुखदुःखाची दोरी कधीच कोणाच्याही हातात तुम्ही देऊ नका. स्वतःला कधीच कमी समजू नका, कारण आम्ही कोणतीही व्यक्ती किंवा वस्तू अशीच बिनकामाची बनवलेली नाही. त्यामुळे स्वतःचे मोल ओळखा. तुम्हाला जर तुमच्या स्वतःतील ताकद ओळखायची असेल, त्या ताकदीला, तुमच्यात लपलेल्या त्या शक्तीला तुम्हाला जर जागे करायचे असेल तर यासाठी उपाय एकच आहे आणि तो उपाय म्हणजे नामस्मरण.
होय बाळा, नामस्मरण, नामजपाचे खूप महत्त्व आहे. नामजपामुळे तुमच्या जीवनात खूप सारे चमत्कार घडू लागतात. तुम्ही आतून बाहेरून पूर्णपणे बदलून जाता. म्हणूनच तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात नवीन चांगले बदल जर घडवायचे असतील तर नामजप करायला चालू करा. मग सगळे तुमच्या आयुष्यात चांगलेच घडणार. बाळा, तुझी ही आई नेहमी तुझ्या हिताचाच विचार करत असते. तुझी काळजी नेहमी आम्हाला सतावत असते. तुम्ही इतके साधे आहात की सहज कोणीही येऊन तुमचा गैरफायदा घेऊन जातो, तुम्हाला फसवून जातो. बाळा, आमच्या सर्व बाळांमध्ये तुम्ही खूप साधे आहात, त्यामुळेच आम्हाला तुमची खूप काळजी वाटते. बाळा, स्वतःला निडर बनव, स्वतःची ताकद ओळख. तू साधे भोळे जरी असलेस तरी कमजोर नाही हे या जगाला दाखवून दे. कधीच कोणालाही तुझा गैरफायदा, तुझा वापर करू देऊ नकोस. खंबीर बन, निर्भय बन. तुम्ही जर असे नेहमी घाबरतच जगाल तर हे जग तुम्हाला नेहमी भीती दाखवतच राहील. या जगाला दाखवून द्या की तुम्ही भित्रे नाही, तुम्ही आमचे बाळ आहात. या ब्रह्मांड नायकाचे तुम्ही बाळ आहात. तुम्ही कोणी साधी व्यक्ती नाही हे या जगाला तुम्ही दाखवून द्या. तुम्ही असे जर घाबरतच राहाल तर हे जग तुम्हाला नेहमी भीती दाखवेल. आता भिण्याचे दिवस संपलेले आहेत. आता निर्भयतेने जगा, आत्मसन्मानाने जगा. बाळा, ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबत आहे, नेहमी तुझ्या पाठीशी उभी आहे. तू घाबरू नकोस, निर्भय बन. तुझ्यावर होणाऱ्या अन्यायाचा तू विरोध कर. ज्यावेळेस तुम्ही तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाचा विरोध कराल तेव्हाच तुमच्यावर होणारा हा अन्याय थांबेल हे लक्षात ठेवा. भिवू नकोस, तुझी ही आई नेहमी तुझ्या सोबतच आहे, काळजी करू नकोस. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, आम्हाला माहिती आहे तुम्हाला असे वाटते की तुमच्या प्रियजन व्यक्तींनी देखील त्यांचे कर्म नेहमी चांगलेच करावे, कारण त्यांना त्यांच्या वाईट कर्माचे भोग त्यांना भोगावे लागू नयेत अशी तुमची इच्छा आहे. आणि यासाठी तुम्ही नेहमी आमच्याकडे प्रार्थना देखील करत असता. पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेवा, हाताची पाचही बोटे सारखी नसतात. कोण कसे वागायचे, कसे बोलायचे, कसे कर्म करायचे हे ज्याचे त्यानेच ठरवायचे असते. तुम्ही ज्या ज्या वेळेस तुमच्या प्रियजन व्यक्तींना समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या प्रत्येक वेळेस तुम्हालाच दोष दिला गेलेला आहे. तुमच्यापासूनच सर्वजण दूर गेले, सर्वजण तुमच्यावर नाराज झाले. म्हणून तुम्ही त्यांना समजावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. तुम्ही तुमच्या कर्तव्यात कोठेही कमी पडलेला नाही. तुमची इच्छा खूप प्रामाणिक आहे, खूप निस्वार्थी आहे हे आम्ही जाणतो. पण तुमच्या नात्यात ज्या गोष्टींमुळे दुरावा येत असेल, समोरच्या व्यक्तीला तुम्ही त्याला समजावण्याचा प्रयत्न करणे, चांगले वागण्याचा, चांगले बोलण्याचा जो सल्ला तुम्ही देत असता तो जर त्यांना आवडत, तुम्हालाच जर दोष दिला जात असेल तर अशा वेळेस दुर्लक्ष करणे हाच योग्य उपाय असतो. कारण तुम्ही खूप आजपर्यंत प्रयत्न केलेले आहेत. तुमच्या परिवारातील व्यक्तींना समजावण्याचा तुम्ही खूप प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. जे तुमच्या हातात होते ते तुम्ही पूर्ण केलेले आहे. आता तुमचे प्रश्न तुम्ही आमच्यावर सोपवून द्या. आता आम्ही पाहून घेतो पुढे काय करायचे आहे ते. बाळा, अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करणे चुकीचे नसते, कारण या दुर्लक्ष करण्यामुळे नात्यातील गोडवा हा टिकून राहतो. कोणी कसे वागायचे, कसे बोलायचे हे ज्याचे त्याला समजले पाहिजे.
माणूस हा सवयींचा गुलाम आहे.
हे ज्याचे त्याचे कर्म असते. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्मांवर सोडून द्या आणि तुम्ही तुमच्या कर्मांकडे लक्ष द्या.
बाळा, तुझ्या मनातील, तुझ्या परिवारातील लोकांच्या बद्दलची जी तळमळ आहे ती आम्हाला जाणवते, पण जिथे तुम्हालाच दोष दिला जातो त्या वाटेवर न चालणेच हेच हिताचे असते, हे लक्षात ठेवा. तुमचा हा प्रेमळ स्वभाव, तुमचा हा निस्वार्थी स्वभाव आमच्या मनाला खूप भावतो. इतरांप्रतीची काळजी, माया, तळमळ तुमच्या मनात जी असते आणि त्यामुळेच तुमचे स्थान हे आमच्या हृदयात आहे. त्यामुळे काळजी करू नकोस. अशक्य गोष्टीसुद्धा आम्ही शक्य करत असतो. त्यामुळे तुमच्या मनातील जी चिंता, काळजी आहे ती काळजी तुम्ही आमच्यावर सोपवा. आम्ही सर्व काही पाहून घेतो. तुम्ही निश्चिंत राहा आणि तुम्ही तुमचे कर्म फक्त प्रामाणिकपणे चांगले करत राहा. सगळे अगदी तुझ्या मनासारखेच होईल. तू काळजी करू नकोस, निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.